लोकसभेत अचानक प्रवेश गॅलरीतून उड्या घेऊन युवक युवतींनी गोंधळ घातल्याने तिकडे खळबळ उडाली. आणि आता इकडे नागपूरला सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनमध्ये अचानक देशोन्नतीचे संपादक प्रकाश पोहरे यांनी व्यत्यय आणल्याने लगेच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. यावेळी पोहरे यांनी विदर्भातील आमदारांना नालायक समजून आपण हक्कभंग कारवाईला समोर जाण्यासाठी तयार आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. अनेक दिवस फक्त आरक्षणावर चर्चा सुरू आहे, विदर्भातील आमदार वेळ वाया घालत आहे, अशी प्रतिक्रिया सुद्धा स्पष्ट केली.
नाही, माझी भूमिका अशी आहे, गेले पाच सहा दिवस झाले मी अधिवेशनामध्ये येतो आणि त्याच्यानंतर काय झालेलं आहे या सगळ्या याच्यामध्ये की सहा दिवसामध्ये मी पाहतो, कारण पहिले दोन दिवस यांनी वाया गमावले. सात तारखेला तर नुसतं काय म्हणतात त्याला, यांचं सोपस्कार पार पडले, शोक संदेश. आठ तारखेला अर्धा दिवस चाललं, काहीतरी वॉकआउट झालं, नंतर शनिवार रविवार आला आणि त्याच्यानंतर चाललंय काय, गेले दोन तीन दिवस झाले की नुसतं आपलं आरक्षण आरक्षण आरक्षण, तीन दिवस आरक्षणात गमावले. आणि त्याच्यात आता अध्यक्षांनी काय सांगितलं माहिती आहे का? अध्यक्षांनी काय म्हटलं की विचारत होते, मग ते सांगितलं अजून चाळीस पन्नास लोक बोलायचे आहेत, म्हणजे हे यांचं आज बोलणं होणार नाही, म्हणजे उद्याचा दिवस हे आरक्षणात गमावणार, म्हणजे चार दिवस आरक्षणावर, नंतर त्या आरक्षणावर उत्तर होणार. म्हणजे अख्खं अधिवेशन तुम्ही म्हणजे चौ म्हणायला तुम्ही चौदा दिवस, त्याच्यातले चार रविवार गेले, सुट्ट्या गेल्या, म्हणजे दहा दिवस, आणि त्याच्यातले तुम्ही चार दिवस कशात गमावणार, ह्याच्यात आणि दोन दिवस गेले तुमचे शोक प्रस्तावात, म्हणजे तीन चार दिवसाचा तमाशा करायला विदर्भात येतात ते सर्व. आणि या संदर्भात वॉर्निंग दिली होती आम्ही की या वेळेला विदर्भाच्या अधिवेशनात विदर्भाचे प्रश्न घ्या, आमचे जर प्रश्न संपले असतील तर बाकीच्यांनी जरूर त्यांचे प्रश्न विचारावेत. आणि त्याच्यानंतर जर इथं विदर्भाचे आमदार गप्प राहत असतील या सगळ्या संदर्भामध्ये आणि बाकीच्या लोकांना बोलू दे, बाकीच्या आमदारांचं मी अभिनंदन करतो की ते इथं येऊनही त्यांचे प्रश्न मांडतात. नालायक आमचे विदर्भाचे आमदार आहेत, त्यांनी याच्यावर मी त्यांना नालायक म्हटलं म्हणून माझ्यावर हक्कभंग दाखल करावा, मी फेस करायला तयार आहे.
तुम्ही गॅलरीत गोंधळ घातला असं त्यांचं
परंतु
गा गॅलरीत गोंधळ नाही घातला.
म्हणणं आहे.
हे जेव्हा त्यांनी चाळीस नावं घेतलीत ना की अजून एवढे लोक पण बोलायचे आहेत आणि अपक्ष अजून वेगळे आहेत म्हणे, तर त्याच्यामुळे माझं म्हणजे तळपायची मस्तकात गेली की अजून म्हणजे याचा अर्थ हे दोन दिवस याच्यावर गमावणार आहेत साधं सरळ. आणि मी अशी माहिती घेतली की अर्धे लोक निघून गेलेले आहेत तिथून ऑलरेडी विमानाच्या फ्लाईटनी.
तुम्हाला थांबवण्यात काय आलं इथे?
नाही थांबवलं म्हणजे आता ते त्यांचं प्रोटोकॉल आहे ना, जर गॅलरी
सर, का विधानसभा तालिका अध्यक्षांनी तुमच्यावरती कारवाई कारवाई करण्याची कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
साहेब त्यांनी कारवाई करावी, त्याच्यावर माझ्यावर हक्कभंग दाखल करावा, मला तुरुंगात टाकावं, त्या सगळ्या गोष्टी फेस करायला मी तयार आहे. I don't care. मी याच्या अगोदरही अनेक हक्कभंग केले आहेत. मी आतापर्यंत चाळीस वेळेला तुरुंगात गेलो आहे, सहा वेळेला हातकड्या घातलेल्या आहेत, दोनशे दिवस तुरुंगात घालवलेले. I don't care.
परंतु Vidarbha
If for public, if इथे- आ- मी माझ्या व्यक्तिगत कामासाठी आलो नाही. मी शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या सुरू आहेत, विदर्भात चौदा आत्महत्या रोज होत आहेत, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. अवकाळी पावसाने एवढं नुकसान झालं, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. फालतू प्रश्न इथं विचारतात. आले कशाला विदर्भामध्ये? विदर्भाचं अधिवेशनामध्ये विदर्भात सहा आठवड्याचं अधिवेशन सहा दिवसावर आणतात आणि त्याच्यात तमाशे करतात. हे जर इथं चालू द्यायचं, बाकीचे आमदार चालू द्यायचे, मी चालू देणार नाही. मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून इथं आलो आहे आणि त्याच्यावर मी बोललो आहे.
तुम्ही पोडियमवर बोलले म्हणून ऍक्शन घेण्यात आले असे म्हटलं.
याच्या संदर्भामध्ये या संदर्भात काही कारवाई झाल्या, याच्यावर किती माझ्यावर अ, काय म्हणतो त्याला गुन्हे दाखल झाले, तुरुंगात टाकायचं असतं, मी त्यांना सांगितलं तुरुंगात टाकायचं तुरुंगात टाका, मी जमानत घेणार नाही हेही सांगितलं.
तुम्ही पोडियमवर बोलला तुम्ही पोडियमवर
I am ready to sit to the jail.
Thank you, thank you, thank you sir.
बोललात म्हणून तुमच्यावर Action करण्यात आले असे म्हटलं जात आहे.
Ganesh बस कर.
हां,
पोडियमवर बोललात म्हणून तुमच्यावर ऍक्शन.
गणेश बस.
पोडेवर नाही बोललो, तिथं कुठं पोडे पोडेम आहे, काय संबंध नाही, काय संबंध नाही, काय संबंध, ते कुठं पोडियम पोडियम आहे, काही नाही.